सार्वजनिक साहित्याच्या वादातून एकता नगरमध्ये दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी, परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल. रिसोड शहरातील एकता नगर येथे सार्वजनिक साहित्याच्या वापरावरून एकाच समाजातील दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन परस्परांविरुद्ध फिर्यादी दाखल झाल्याची घटना सोळा मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजाराम नारायण मोरे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार एकता नगर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून लोखंडी पाईप, मंडप, एम्प्लिफायर, चट्या चटया व स्पीकर खरेदी करून घरात सुरक्षित ठेवले होते. याच साहित्याच्या वापराबाबत वाद निर्माण होऊन सुभेदार रामजी आंबेडकर ट्रस्टच्या अनेक सदस्यांनी त्यांच्या घरी येऊन शिवीगाळ, मारहाण केली. यात त्यांच्यासह महिलांनाही मारहाण झाल्याचं नमूद आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अठरा व्यक्तींविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसरीकडे प्रल्हाद कळासरे, सचिव, रामजी सुभेदार आंबेडकर ट्रस्ट यांनी त्यांच्या पत्नी जिजा कळासरे यांच्यासोबत दिलेल्या तक्रारीनुसार राजाराम मोरे यांनी ट्रस्टच्या साहित्याचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून परत न दिल्यामुळे वाद झाला. यावेळी राजाराम मोरे व त्यांच्या कुटुंबियांनी मारहाण केली, गाडीची चावी हिसकावली आणि शिवीगाळ केली असा आरोप करण्यात आलाय. यांच्याही तक्रारीवरून राजाराम मोरे व इतर सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या दोनही प्रकरणांचा तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पुढील कारवाई पोलीस करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.